नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, आपल्या देशात ज्या घडामोडी होत आहेत इलेक्शन संदर्भातल्या, त्यांच्याबद्दल थोडक्यात याच्यामध्ये एक ज्या मित्रांनी ऐकलं वाचलं नसेल त्यांच्यासाठी अपडेट देतो. जे बातम्या ऐकतात आणि ॲनालिसिस ऐकतात त्यांना कदाचित हे फार महत्त्वाचं वाटणार नाही. मित्रांनो, दिनेश कुमार खारा हे एस बी आयचे चेअरमन आहेत. यांनी सुप्रीम कोर्टात परवा असं सांगितलं होतं तीन दिवसापूर्वी की आम्हाला तीस जूनपर्यंत याच्यावर मुदत द्या, तेव्हा आम्ही तुम्हाला कोणी आम्हा आमचे इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केले आणि त्या इलेक्ट्रल बॉन्ड्स आम्ही कोणत्या पार्टीजला दिले याचे डिटेल्स जे आहेत सहा मुद्द्यांचे हे आम्ही तुम्हाला सांगू. तीस जून म्हणजे विचार करा की हा मार्च महिना आहे, <clears throat> March, April, May आणि जून चार महिने, म्हणजे त्यांना सव्वाशे दिवसांच्या आसपास वेळ त्यांनी मागितला होता. मग सुप्रीम कोर्ट जेव्हा ऐकत नव्हतं तेव्हा हरीश साळवे हे जे भाजपा प्रणित जे वकील आहेत, हे लंडनमधून ऑनलाईन इकडून वकिली करतात, सुप्रीम कोर्टात ते दलील पेश करतात. यांनी म्हणलं होतं की आम्हाला जर तुम्ही मुदत दिली तीन आठवडे तर आम्ही दान करणाऱ्यांचे नावं आणि ज्या पॉलिटिकल पार्टीजला मिळालं आहे हे मॅच न करता तुम्हाला तीन आठवड्यात देऊ. पण सुप्रीम कोर्टाने आदेश दिला पाच जजच्या खंडपीठाने की मला हे आम्हाला हे उद्या संध्याकाळी पाच वाजेला बँक बंद व्हायच्या आत पाहिजे, अन्यथा आम्ही न्यायालयाचा अपमान केल्याची केस तुमच्यावर सुरू करू. आणि सुप्रीम कोर्ट चेअरमनला आदेश दिला की तुम्ही आम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत एक ॲफिडेविट फाईल करायचं आणि आम्ही जो आदेश देत आहोत याच्याशी तुम्ही कंप्लाय केलं की नाही, कसं केलं याचे डिटेल्स कळ कळवायचे. म्हणजे इलेक्शन कमिशनला सगळी यादी द्यायची आणि आम्हाला अपडेट करायचं ॲफिडेविट करून. तर या दिनेश कुमार खारा यांनी संध्याकाळी पाच वाजेच्या आत इलेक्शन कमिशनला ते पाठवलं आणि स्वतः काहीच प्रेस कॉन्फरन्स किंवा ट्विट केलं नाही. इलेक्शन कमिशनने एक ट्विट केलं की आम्हाला ते मिळालं आहे म्हणून. तर प्रश्न असा पडतो की स्टेट बँक ऑफ इंडिया जी ऑस्ट्रेलियामध्ये मोदी आणि अदानींसोबत जाऊन तिथे त्यांना आदेश दिले जातात अदानीच्या तिथल्या प्रोजेक्टसाठी कर्ज द्यायचं आणि ते तिथे कर्जाची कर्जाचा आदेश निघतो. म्हणजे मोदींच्या मित्रांसाठी इतके आउट ऑफ the way जाणारे, इतके तट तडकाफडकी काम करणारे आणि आपल्यासारख्याचं कर्ज लवकर न मंजूर करणारे, सामान्य गिरायकांशी अगदी उद्धट उर्मटपणे बोलणारी जगातली सगळ्यात उर्मट लोकांची जर फौज कुठली असेल तर ती ही स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असते, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. यांना एकशे वीस दिवसपेक्षा जास्त वेळ लागणार होता, मग ते तीन आठवड्यावर आलं आणि असं असताना त्यांनी दुसऱ्याच दिवशी चोवीस दिवसाच्या आत कसं काय हे डॉक्युमेंट्स दिले.
म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ही लबाडी करत होती, गद्दारी करत होती, सुप्रीम कोर्टाशी खोटं बोलत होती. हे सत्तेतल्या लोकांचे गुलाम झालेत आणि त्यांचं ऐकून हे देशाशी खोटं बोलत होते स्टेट बँक ऑफ इंडिया, आणि म्हणूनच त्यांचे आता शेअर्स पडायला लागलेले आहेत. अंबानी अदानीचे देखील शेअर पडतायत, कारण त्यांच्या लक्षात आलंय, लोकांच्या लक्षात आलंय आणि लोक यांच्या शेअर्समधून पैसे काढायला लागले आहेत. कदाचित लोकांना हे लक्षात आलं असेल की यातून नरेंद्र मोदींची जी बदनामी होईल त्यातून त्यांना इलेक्शनमध्ये लॉस होणार आहे आणि हे सगळं लक्षात आल्यामुळे शेअर बाजार तसा रिॲक्ट करतोय असं काही तज्ज्ञांचं मत आहे. आता मित्रांनो, इलेक्शन कमिशन संदर्भात आणि या इलेक्ट्रल बॉन्ड संदर्भात बरेचसे लोक भांडतायत, सुप्रीम कोर्टात केसेस चाललेले आहेत. इलेक्शन कमिशनच्या अपॉइंटमेंटवर उद्या सुप्रीम कोर्टात हिअरिंग आहे की हा जो कायदा आहे केलेला की ज्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची नियुक्ती करण्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसला काढून टाकलं आहे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने, आणि हे जे सगळं आहे हे सगळं गोलमाल करून केलेलं आहे. म्हणजे नरेंद्र मोदी, त्यांचा एक मंत्री आणि अपोजिशन लीडर या तिघांची कमिटी हे ठरवणार. या कमिटीला नावांची जी लिस्ट आहे ती सर्च कमिटी देणार, परंतु या कमिटीला अधिकार आहे की सर्च कमिटीतले नावं वगळून दुसऱ्याच कोणाला तरी ते इलेक्शन कमिशनर म्हणून अपॉइंट करणार. आणि या तिघांमध्ये दोन, एक मोदी आणि त्यांचा कॅबिनेट मंत्री असेल, त्याच्यामुळे ते अपोजिशन लीडरचं ऐकणारच नाहीत. म्हणजे या कमिटीला काही अर्थच नाही आहे. म्हणजे इलेक्शन कमिशनर हा मोदींच्या मर्जीतला आणि मोदींच्या मर्जीतले इलेक्शन कमिशनर म्हणजे आपण चंदीगडला बघितलंय काय होतं, एक कॅमेऱ्याकडे बघून बघून जे विरोधकांचे मत आहेत त्यांना बाद करतात. एवढे हे अनैतिक, एवढे हे देशद्रोही, अँटी नॅशनल हे असे लोक असतात की जे कुठल्याही लेवलला जाऊन मोदींनी सांगितलेल्या आदेशांचं पालन करतात. यांना घटनेशी घेणं नाही, यांना कायद्याशी घेणं नाही, यांना नैतिकतेशी घेणं नाही, यांना लोकशाहीशी घेणं नाही, लोकांशी घेणं नाही. हे फक्त आलेले आदेश वरून पाळतात. म्हणूनच हे जे R S S B J P मेंटॅलिटीचे जे अंधभक्त झालेले आहेत यांना देशाशी घेणं नाही. हे अनैतिक वर्तन देखील समोर सपोर्ट करतात. देशाच्या ते विरोधात असेल तरी देखील त्याला ते सपोर्ट करतात. हे जगजाहीर झालेलं आहे. तर हे प्रकरण जे आहे मित्रांनो, हे जजमेंट आता उद्या येणार, त्याच्या आतच मीटिंग नरेंद्र मोदींनी घेऊन दोन इलेक्शन कमिशनर नेमून टाकलेले आहेत आणि यांचे नावं एस बी संधू आणि ज्ञानेश कुमार. आता हे एक दिवस उद्यापर्यंत यांना थांबायला काय हरकत होती, परंतु सुप्रीम कोर्टाला खुन्नस द्यायची, बदल्या घेतल्यासारखं काम करायचं आणि एखादी नियम येणार असेल, आदेश येणार असेल त्याच्या आत कारवाई करायची. हे न जो अजय बिष्ट आहे, यो योगी आदित्यनाथ, या मुख्यमंत्र्यांनी देखील हे केलेलं आहे. म्हणजे कोर्टात स्टे यायच्या आत, कोर्टात जर स्टे दुपारी येण्याची शक्यता आहे तर सकाळपासून बुलडोजर लावून लोकांचे घरं दुकानं पाडून टाकायचे. असे खुनशी सूडबुद्धीने काम करणारे हे लोक आहेत. आता उद्या सुप्रीम कोर्टात याच्याबद्दल सुनावणी आहे. सुप्रीम कोर्टाने जर ठरवलं की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हा जो नियम बदलला गेला आहे इलेक्शन कमिशन बदल बदलण्याचा, अपॉइंट करण्याचा, हा बेकायदेशीर आहे असं जर उद्या ठरलं तर आजचे जे दोन बे निवडणूक आयुक्त आहेत यांची नियुक्ती बेकायदेशीर होईल, मग त्यातून वाद उपस्थित होईल आणि मग संघर्ष होईल. आणि अशा प्रकारचा संघर्ष उभा करायचा आणि त्यातून एक गैरसमजाची भावना लोकांमध्ये निर्माण करायची, गोदी मीडियाला घेऊन वेगवेगळ्या यंत्रणांचं नामहरण करायचं, त्यांची मानहानी करायची आणि या संभ्रमातून आपल्याला कुठे आपले कुठे पपलू फिट करता येतील का, अशा प्रकारच्या चाली नरेंद्र मोदी हे कायम खेळत आलेले आहेत. हे B J P R S एसचा हा असा अजेंडा असतो की सगळीकडे कन्फ्युजन क्रिएट करायचं, अंदाधुंदी क्रिएट करायची, दंगासदृश परिस्थिती समाजात निर्माण करायची आणि त्यातून लोकांना घाबरवून मग आपले कामं करून घ्यायचे. तर हे आता स्टेट बँकेचं मॅटर थोडंसं सेटल झालं तोपर्यंत इलेक्शन कमिशनचं त्यांनी मोठ्या प्रमाणावर हे असे ही खेळी केलेली आहे. आणि मग त्याच्यात सी ए एच्याबद्दल देखील कोर्टामध्ये केस गेलेली आहे. मध्येच आता सी ए एचं प्रकरण घालून हे हिंदू मुस्लिम करण्याचा त्यांचा जो डाव आहे यातून गोंधळाची परिस्थिती निर्माण होणार आहे आणि या सगळ्याचा फायदा मग आपल्या राजकारणासाठी कसा करता येईल अशा पद्धतीचं नरेंद्र मोदींचं राजकारण आजपर्यंत राहिलेलं आहे. तर I hope की स्टेट बँकेने इलेक्शन कमिशनला सगळी माहिती खरी दिलेली आहे अशी आपण अपेक्षा करूयात. त्याच्यामध्ये सगळ्या जे डोनेशन ज्यांनी दिले त्यांचे नावं ॲक्च्युअल नावं दिलेले आहेत आणि ज्या पार्टीला गेले त्यांचे ॲक्च्युअल नावं दिलेले आहेत. यांचं कोरिलेशन करण्यावरून आता गोदी मीडियाला सोबत घेऊन बी जे पी मोठा गोंधळ घालणार आहे. आणि जे निधी आहे म्हणजे समजा अदानीने पन्नास कोटी दिलेत आणि तिकडे भाजपच्या अकाउंटला पन्नास कोटी दिसत आहेत आपल्याला, तरी देखील भाजप म्हणेल की नाही आम्हाला नाही मिळालेले ते पैसे, कुठे पुरावा आहे, you cannot correlate. तर अशा प्रकारचं ते डेनायलमध्ये जाईल, ते काँग्रेसवर आणि तृणमूल काँग्रेसवर वगैरे इतर पक्षांवर हल्ला करतील आणि आम्ही त्यातले नाहीच, आम्ही धुतल्या तांदळाच्या अशा प्रकारचं गोदी मीडियाला घेऊन सोशल मीडियावर पोस्ट पुरवून त्यांची तयारी झालेली असणार आहे. आणि हे उद्या संध्या उद्या संध्याकाळी हे नावं जाहीर केल्यानंतर भाजपचा वेगळा प्रोपोगंडा आपल्याला दिसेल. आणि ही बातमी झाकण्यासाठी अजून कुठल्या तरी मोठ्या काहीतरी पॉलिटिकल किंवा कुठल्या घोषणा केल्या जातील, म्हणजे जेणेकरून मीडियामधली हेडलाईन जी आहे ती स्टेट बँक ऑफ इंडियाचे इलेक्ट्रल बॉन्ड्स न राहता वेगळी काहीतरी दिशाभूल करणारी, लोकांना भटकवणारी अशी हेडलाईन मॅनेजमेंट मोदीजी उद्या परवा आणि येणाऱ्या काही दिवसात करण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा हा गोंधळ थांबावा अशी आपण अपेक्षा करूयात आणि हे गोंधळ जाणून बुजून करणारे हे जे लोक आहेत यांना जनतेने धडा शिकवावा अशी आपण अपेक्षा करूयात. जय हिंद मित्रांनो.